लहानपणची गोष्ट
एकोणीसशे सत्याहत्तर सालाआधीची.
नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरीला राहत होतो.
उन्हाळ्यात कुल्फीवाला यायचा. उन्हाळ्यात कुल्फीवाला यायचा. मडक्यातली ती कुल्फी पळसाच्या पानावर सुरीने कापून दोन भावंडात वाटली जायची.
म्हटली तर एवढीशी कुल्फी पाच मिनिटे पण नसतील लागत संपायला. पण पण त्या कुल्फीची चव आणि दादांनी म्हणजे वडिलांनी आपल्यासाठी कुल्फी घेतली हा आनंद अख्खा उन्हाळाभर पुरायचा. बस तीच आठवण आली. परवा परवा बकरी ईद झाला. कमलच्या मालवणी आस्वाद या विलेपार्ले येथील हॉटेलमध्ये बोकडाचे मटण भरपूर होते. विशेषतः हड्डी, पाया खूप होते. तो म्हणाला घेऊन जा पोरांसाठी. माझी मुलं म्हणजे अर्थात माझ्या घरचे कुत्रे. मी त्यांचा हक्काचा बाबा. मांडले मटण पार्ल्याहून स्कूटरवरती. त्यातले कडक हाड असणारे काही तुकडे, त्यातले कडक म्हणजे हाडं असणारे काही तुकडे हळद टाकून थोडे गरम पाण्यातून काढले. जास्त शिजवायचे अजिबात नसतात हाडं, कारण खूप शिजले की हाडे जास्त कडक होतात आणि कुत्रे बकाबका खातात. त्या हाडांचे असे अर्धवट चावलेले धारदार तुकडे ते अक्षरशः गिळतात आणि मग पोटात जाऊन त्या धारदार तुकड्यांनी त्यांच्या आतड्याला जखमा होऊ शकतात. जखमा म्हणजे अल्सर. आणि हे त्यांच्या जीवाला घातक ठरू शकते. म्हणून स्वच्छ करण्यापुरते हळद घालून फक्त गरम पाण्यात ते हड्डी मटण भिजवले व कुत्र्यांना खायला दिले. हो हो, प्रत्येकजण किती मन लावून खातोय. दुसरा जवळ आला तरी गुरगुरतात. मला बस लहानपणीच्या कुल्फीची आठवण झाली. ही देखील सगळी घरातली भावंड आणि मी त्यांचा बाबा. ही देखील सगळी एकाच घरातली भावंड आणि मी त्यांचा बाबा. थोडंसं काही दिलं तरी काय खुश होतात पोरं. आपण नाही का लहानपणी खुश व्हायचो तसे.
जसे आपण मोठे झालो तसा आपला मेंदू वाढला. जसे आपण मोठे झालो तसा आपला मेंदू वाढला, तशा आपल्या खुशी बदलल्या. छोट्याशा गोष्टीतलं सुख आपण हरवून बसलो. कुत्र्यांना ती समस्या नाही. त्यांचे वय वाढले तरी मेंदू लहान मुलासारखाच असतो. ते कायम निरागस असतात. माणसासारखे ओठातलं वेगळं, पोटातलं वेगळं असं नसतं. मुखावर तेच असतं जे ओटीपोटात असतं. लपवण्याची त्यांना काही गरजच नसते. लपवण्याची त्यांना काही गरजच नसते. त्यांचा आनंदही छोट्याशा गोष्टीत असतो. जरा जवळ घेतलं, डोक्यावरून हात फिरवला, कधी फिरायला नेलं, थोडं प्रेमाने बोललं की शेपटी हलवायला सुरू. असं फार वेळ रुसणं वगैरे नसतं. फार हट्ट तर नसतातच नसतात. ठेविले अनंते तैसेची राहावे ही कायम वृत्ती. ठेविले अनंते तैसेची राहावे ही कायम वृत्ती. आणि आपल्यावर सतत प्रेम, प्रेम आणि प्रेम ही कायम प्रवृत्ती असते. त्यांनी आपल्याला पालक म्हणून स्वीकारले. या पोरांनी आपल्याला पालक म्हणून स्वीकारले, आपल्यावर जीवापाड विश्वास ठेवला. हा परमेश्वराने आपला केलेला सन्मान असतो.